आणि सुरुवातीला आपण अशा गोष्टी बघतो ना, एवढं लवकर अंधार होणं किंवा बर्फ पडणं, तर खूप भारी वाटायचं. असं असं वाटायचं, अरे जादू होते का काय, किंवा म्हणजे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळच्या 8:20 झालेले आहे आणि व्हिडिओला सकाळपासूनच सुरुवात करते मी. आणि परिबेला गेलेले आहे स्कूलला, मनोज आले जस्ट त्यांना सोडून. आणि मी आता परिबेलाला टिफिनमध्ये कर्ड सँडविचेस दिले होते आणि आता मनोजसाठी पण कर्ड सँडविचेस बनवणार आहे. यायला उशीर झाला त्यांना, कारण की ट्रॅफिक होते खूप सकाळी, आणखी ऑफिसला जाण्याची तयारी म्हणजे ऑफिसला जातात आणि मग सकाळी ना पॅरेंट्स मुलांना स्कूलला सोडतात, तर त्यामुळे यावेळेस ना खूप जास्त गर्दी असते. आणि ते सगळं त्यांचं आवरून झालं तर म्हटलं आता मनोज येतीलच, कारण की मला अंदाज आहे ते कधी येते तो, तेव्हा म्हटलं ब्रेकफास्ट बनवायला सुरुवात करू. आणि कर्ड सँडविचेसच बनवणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे खूप हेल्दी आहे ती डिश. याच्यामध्ये मी ना एकदम घट्ट असं दही घेतलं होतं, त्याच्यामध्ये जास्त पाणी पाहिजे नाही. दही घेतलं, त्याच्यामध्ये ब्लॅक पेपर ॲड केला, मीठ, कोथिंबीर, त्याच्यामध्ये कॉर्न, परत थोडीशी काकडी, गाजर आणि हे सगळं मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर मग ब्रेडला लावलं आणि याचे जे हे आहे ना, तर हे बी कट करून घेतले. आणि हे लावून झाल्यानंतर तव्यावर तूप टाकायचं आणि हलकी क्रिस्पी त्याला करून घ्यायचे. तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, मी तूप लावलेलं आहे एकदम स्लो गॅसवर आहे ना, आपल्याला एकदम क्रिस्पी करून घ्यायचे आहे ब्रेड्स आणि खूप खूप टेस्टी लागतात हे. आणि मी ब्राऊन ब्रेड यूज केलेले नाही आहे, त्याचं कारण हे का ब्राऊन ब्रेड तुम्हाला माहिती आहे, जेव्हा मी ब्राऊन ब्रेडसोबत बनवायचे ना कर्ड सँडविचेस, तर मग ते खूपच जास्त सॉफ्ट होऊन जायचे आणि अशी खूप टेस्ट येत नसायची. म्हणून मग जेव्हा पण कर्ड सँडविचेस तुम्हाला बनवायचे असेल ना, तर व्हाईट ब्रेडचा यूज करा. आणि थोडंसं आंबट दही असलं ना तर अजूनच छान लागतं ते, ब्लॅक पेपर आणि बाकीचं ते दही वगैरे आहे ना, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. आता हे स्लो गॅसवर अच्छा मी हलकंसं क्रिस्पी करून घेणार. त्यासोबतच इथे मी चहासुद्धा ठेवलेला आहे बघा. ब्रेकफास्ट झाला आणि आता मी चहा घेते. आणि पर्यन बेलासाठी हे क्लिप्स पण घेतले होते मी काल. तुम्हाला माहिती आहे काल मूवी बघायला गेले होते ना, मग शॉप्स वगैरे ओपन असतात 8 वाजेपर्यंत, तर माझ्याकडे थोडा वेळ होता. तुम्हाला म्हटलं 1 तास अगोदर जाणार आहे आम्ही, कॉफी वगैरे घेणार आहोत. तर मग हे जे क्लिप्स आहे हे घेणं गरजेचं होतं, कारण की ना डोळ्यांपुढे ना केस वगैरे येतात, तर मग कसं अनकम्फर्टेबल वाटतं. म्हणजे थोडेसे जरी तिचे आले ना तर मलाच कसं तरी होतं, अनकम्फर्टेबल होतं. कारण की असे केस जास्त वेळ पण आहे ना, केस मी मोकळे नाही ठेवू शकत. म्हणजे थोडा वेळ झाला की मी लगेचच बांधून घेते. का माहिती मला असे केस मोकळे सोडून सुद्धा ना घरातली कामं वगैरे काहीच होत नाही. असं बांधून घेतलं ना त्यानंतर मग मी कामाला सुरुवात करते. असं कसं निवांत थोडंसं ब्रेकफास्ट, मग आता चहा, चहा झाल्यानंतर मग मी काय करते, घरातलं जे आवरायचं आहे ना तर मग त्याला सुरुवात करते मग मी.
हॉलपासून सुरुवात करते, मग किचनचं सगळं आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग वरच्या फ्लोअरचं आवरायला जाते. कधी कधी मग वरच्या फ्लोअरपासून स्टार्ट करते क्लीन करायला, मग खालच्या फ्लोअरपर्यंत. आणि दोघींच्याही छान आज हेअरस्टाईल केल्या. स्कूलला जायचं होतं तर परी बेलाला, बेलाची काल हेअरस्टाईल केली होती ना, तर तिला खूप आवडली, तर ती म्हणते माझी आज परत तशीच कर. छान हेअरस्टाईल केली आणि हे जे क्लिप्स आहे ते लावले, दोघींना लावले. आणि परी आणि बेला उद्या जाणार आहे मूवी बघायला आणि लहान मुलांनासुद्धा इथे मूवी बघायला घेऊन जातात, पण ते लहान मुलांचे असतात, त्यामुळे म्हणून बेला तर खूपच जास्त एक्सायटेड आहे. सकाळीच म्हणत होते, मी झोपेतनं उठल्या उठल्या म्हटली का मी आता आहे ना जाणार आहे उद्या मूवी बघायला, तर मला हसायला आलं का किती लक्षात आहे तिच्या, म्हणजे किती एक्साइटमेंट असते लहान मुलांना. चला आता मस्त चहा एन्जॉय करते आणि नंतर बोलते. आज वेनसडे आहे, तर बेला काय करते, लायब्ररीमधनं म्हणजे बुक मिळते सर्व मुलांना वेनसडेला. मग कधी रिडिंगची बुक असते, मग कधी स्टोरी बुक असते. आता हे कोणती बुक आणली बेला तू?
प्रिन्सेस.
प्रिन्सेसची आणली. आणि हे वेगळे वेगळे तुम्हाला हे छोटे छोटे ना फोटोज दिसत असतील.
आतमधले आतमधले
तर आता या बुकमध्ये ना ते सेम असं पिक्चर दिलेलं आहे, तर ते बघून आहे ना तुम्ही हे लावायचं. ते दाखवते हाऊसचं, दाखवते हाऊसचं. हां, हे बघ कोणतं कोणतं लाव बरं ते आता. हाऊसचं कुठे?
कुठे कुठे? हे टी पॉट.
टी पॉट आहे बघा.
टीपॉट.
थोडक्यात हाऊस, तर थोडक्यात कसं ते रिडिंगचं पण आहे ही बुक आणि हे जे फोटोज वगैरे आहे ना, तर सेम पिक्चर जसं असेल ना, तर मग त्याला आहे ना असं स्टिक करायचं. म्हणजे थोडक्यात असं गेम खेळण्यासारखं पण आहे, रिडिंगचं पण आहे आणि वेगवेगळे त्याच्यामध्ये ना असे ड्रॉइंग्स पण आहे.
आणि खेळण्यासाठी पण आहे.
काय खेळण्यासाठी पण आहे.
खेळण्यासाठी पण आहे.
हो, खेळण्यासाठी आहे.
पण मला नाही माहिती कुठे गे.
ते बघ ना, चेक कर, त्याच्यासाठी बघावं लागणार तुला.
नाहीये.
ते एक राहून गेलं वाटतं. हे बघ किती छान छान फोटो आहे बघ ना. भेटलं का? हे बघा एवढं सगळं होतं रिकामं, तिने हे सगळे लावलं.
नाही.
दाखव ना, दाखव ना ते स्टिकर्स बघ.
स्टिकर्स नाही हे लाव. हे इथं इथं लाईन मग इथून
असं लावायचं आहे. हे आता घेऊन आले आणि आल्या आल्या बघा तेच लावत बसले.
मी तिथे करत, मी गाडीमध्ये करत, मी स्कूलमध्ये करत होती.
गाडीमध्ये पण करत होती, स्कूलमध्ये पण करत होती.
हां.
आज बेलाची बघा छान अशी हेअरस्टाईल केली होती, खराब झाले केस. थोड्या वेळाने परत व्यवस्थित करते मी. ओके, सकाळी तर मी व्हिडिओ स्टार्ट केला होता पण मला कंटिन्यू करता आला नाही. आणि म्हटलं आता जे संध्याकाळचं माझं जे रुटीन आहे ना ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि पालक वड्या बनवण्याचा विचार आहे. नॉर्मली आपण कोथिंबीर वडी बनवतो, त्यानंतर मग आळूची वडी बनवतो. तर पालक भरपूर आणलेली आहे आणि पालक वडी पण खूप खूप टेस्टी आणि पालकाला एक वेगळीच चव असते. तर एकदम छान पद्धतीने तुम्ही पालकाची वडी कशी बनवू शकता तर हे मी तुमच्यासोबत शेअर करणार. खूप अगोदर बनवली होती मी, पण सध्या बनवणं हां काय ते?
इथे सांगू का? टॉयलेट.
<laughs> टॉयलेट आहे ते. तर खूप अगोदर मी ना बनवली होती, त्यानंतर बनवणं झालंच नाही. मग कोथिंबीर वडी तर मग सारखं नेहमीच बनवते आणि आळूचे पानं तर काही ते मिळत नाही, मग ते बनवणं होत नाही. कधी कधी ना खरंच इच्छा होते आळूच्या वड्या खायची, पण ते पानं कधी मिळतच नाही ते. मग म्हटलं चल आता पालक आणलेले आहे, एकदम फ्रेश पालक आहे, तर त्याची मी वडी बनवणार आहे. आणि अजून एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. थांबा, संध्याकाळची वेळ झालेली आहे, म्हणजे दिवा लावण्याची वेळ होण्या अगोदर मी काय करते, व्हॅक्यूमने ना सगळं घरातलं ना अगोदर आवरून घेते मी. आणि मग कसं मग दिवा वगैरे लावता येतो आपल्याला. आणि आपण कसं दिवा लागतो तेव्हा मग आपण काही एक असं क्लीन वगैरे करत नाही, ती पहिल्यापासूनच आपल्याला सवय असते. तर अगोदर हे सगळं पटकन क्लीन करून घेते. किचनचं पण आवरून झालेलं आहे माझं. Alexa, play Hanuman Kavach.
Hanuman Kavach by Play Devotional from JioSaavn.
भरपूर पालक आणले होते मी आणि एक पॅकेटमध्ये पण असते पालक, पण कधी कधी ना ते अवेलेबल नाही राहत. मग कधी कधी ही अशी मोकळी असते, मग आपण असं निवडून घेऊ शकतो. तर मग मी विचार केला, मला असं पालक डाळ किंवा असं पालकची भाजी असं आपण नेहमी काही ना काही बनवत असतो, तर म्हटलं पालक वडी बनवूया आणि थंडीमध्ये चांगली लागते खायला. तर मग मी वरण भात आणि म्हटलं पालक वडीच बनवूया. तर म्हणून सांगितलं वरण भात नको बनवू कोमल, फक्त ना पिवळी खिचडी बनव. खूप असं काही खायची इच्छा झालेली नाही आणि परिवेलाचं ऑलरेडी जेवण झालेलं आहे, तरी पण मग त्या वड्या खाणार आणि थोडीशी खिचडी खाल्ली तर खाऊ शकता. आणि आता हे जे पानं आहे निवडून ठेवते. मला आहे ना कालच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आली का कोमल इथल्या सेफ्टीबद्दल ना थोड्याफार गोष्टी शेअर कर. तर आता मला आहे ना आता मी 9 वर्षापासून इथे राहते आणि काल मूवी बघायला पण मी गेले होते, घरी येता येता मला खूप लेट झालं होतं. अच्छा, माझ्याकडे तर गाडी होती पण अगोदर गाडी नव्हती. तर मग कधी कधी काय व्हायचं, अगोदर असं फ्रेंडसोबत आहे ना जेव्हा मी मूवी बघायला जायचे ना तर मनोज कधी कधी घ्यायला यायचे किंवा मी कधी कधी ट्रेनने यायची रात्री, तर मग इथे ना खूप सेफ्टी आहे. आता 9 वर्षाचा एक्सपिरियन्स सांगते तुम्हाला, कधीच मला असं जाणवलं नाही. इवन मी व्हॉलीबॉल क्लब पण आहे ना मी जॉईन केला होता, तर तिथे पण मला रात्री यायला मला 10, 10:30 वाजायची घरी येता येता, तर तेव्हा पण मला असं कधी जाणवलं नाही का अनसेफ आहे. म्हणजे मी इझिली कोणी पण असं न घाबरतात. काल भरपूर मुली होत्या, आम्ही मैत्रीण पूर्ण असा ग्रुप होता, तरी पण ना आम्ही ना घरी येता येता ना आम्हाला ना असा वेळ तर झालाच, पण अशी कुठंच भीती वाटली नाही आम्हाला, नाही बाबा कसं जायचं बाहेर, का एवढं वेळ झाला, काय होणार तर नाही ना आपल्याला, किंवा म्हणजे एक एक मनात वेगळीच भीती असते, बरोबर. पण तसं काहीच नाहीये इथे. इझिली तुम्हाला किती पण वेळ झाला ना तरी पण आहे ना इथे सेफ आहे. रात्री मुली ना, आता तर क्रिसमस मार्केट आहे ना, 2-2 3-3 वाजता मुली इथे ना असे फिरतात मस्त, म्हणजे त्यांचा फ्रेंड सर्कल असतो, सर्व गोष्टी त्या करतात, म्हणजे इझिली त्या फिरतात वगैरे, पण एवढं काही भीतीचं वातावरण नाही इथे, सगळं सेफ आहे. लक्झमबर्गच्या बाबतीत तुम्ही बघितलं ना तर खरंच सेफ आहे. बाकीच्या कंट्रीचं आता मला एवढं माहिती नाहीये, म्हणजे मी असं दुसऱ्या देशांना कम्पॅरिझन नाही करत, जसं पॅरिस झालं, जर्मनी झालं, नेदरलँड झालं, स्वित्झर्लंड झालं. मी तिथे फक्त फिरायला गेलेले आहे, पण असं तिथे राहत नाही. मला फक्त आता लक्झमबर्गमध्ये जास्त राहण्याचा एक्सपिरियन्स आहे आणि त्यामुळे मग मी इथे इथल्या गोष्टी फक्त तुमच्यासोबत शेअर करते. सेफ आहे खूप Luxembourg. आणि त्याचबरोबर मला भरपूर असे पण कमेंट्स येतात का आमच्या मुलीला किंवा मुलाला इथे शिकायला पाठवायचं आहे, तर तू थोडी माहिती दे. तर मी त्यांना कमेंट्समध्ये हेच सांगत असते नेहमी का मी इथे लक्झमबर्गमध्ये राहते. जर तुम्ही मला जर्मनीबद्दल विचारणार तर हेडलबर्ग मोठी युनिव्हर्सिटी आहे, तर तुम्हाला जर तुमच्या मुलांना जर MS करायचं असेल तर तिथे करू शकता. चांगली आहे युनिव्हर्सिटी, खूप जुनी आहे आणि फेमस सुद्धा आहे. आणि त्याचबरोबर जर बाकीच्या गोष्टी तुम्ही अजून दुसऱ्या देशांबद्दल विचारलं युरोपच्या बाहेर तर मला सांगता येणार नाही, कारण की काय मी तिथे राहत नाही आणि त्यामुळे मला बाकीच्या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करता येणार. पण लक्झमबर्गच्या बाबतीत सांगणार तुम्हाला तर Luxembourg खरंच खूप छान आहे. आम्हाला Luxembourg आवडतं असं, म्हणजे 9 वर्षामध्ये असं कधी वाटलं नाही आम्हाला का Luxembourg सोडून ना दुसऱ्या देशामध्ये म्हणजे दुसरे युरोपियन कंट्रीजमध्ये ना सेटल होऊ किंवा तिथे जाऊ, कधीच नाही. आम्हाला लक्झमबर्गच खूप आवडतं, म्हणूनच आता इथेच आम्ही आता तुम्हाला माहिती आहे सेटल झालेलो आहोत. आणि एज्युकेशन पण इथे खूप चांगलं आहे लक्झमबर्गला. तुम्हाला माहिती आहे ॲज कम्पेअर बाकीच्या युरोपियन कंट्रीजला तुम्ही कम्पेअर केलं तर मग खूप सेफ आहे, परत सॅलरीज जास्त आहे, अशा खूप काही गोष्टी आहे इथे. तर एवढं मी लक्झमबर्गबद्दल सांगू शकते. आणि हे पानं मी निवडून घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून घेते, कारण माझ्या हाताला ना अक्षरशः माती लागते.
संध्याकाळचे वाजलेले आहे 5:30 आणि तुम्हाला माहिती आहे थंडीमध्ये खूप लवकर अंधार होतो, 4:30लाच अंधार होऊन जातो. पण इथे बघा अंधार आहे, पण आता क्रिसमसचं डेकोरेशन केलेलं आहे ना, त्यामुळे ना लाइटिंग्स दिसत असतील तुम्हाला. आणि अजून थोडं पुढं गेलं ना तर तिथे पण खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. पण बघा किती अंधार आहे. आणि सुरुवातीला आपण अशा गोष्टी बघतो ना, एवढं लवकर अंधार होणं किंवा बर्फ पडणं, तर खूप भारी वाटायचं. असं असं वाटायचं अरे जादू होते का काय, किंवा म्हणजे निसर्गाकडे काय काय आहे आपल्याला देण्यासारखं. तर मग मी जेव्हा Luxembourgला शिफ्ट झाले होते ना, तर मी मनोजला विचारलं इथे बर्फ पडतो का नाही खूप अगोदर, कारण की जर्मनीमध्ये अगोदर बघितलं होतं की बर्फ वगैरे पडतो. तर मनोज सांगितलं हो Luxembourgमध्ये पण बर्फ पडतो कोमल. तर खूप काही आठवणी आहे. 9 वर्ष पूर्वी असं जर गेलं ना तर मग खूप साऱ्या आठवणी आहे. परिबेलाचे जे फोटोज वगैरे बघणं इतकं भारी वाटतं ना. आणि आत्ता ते जुना मोबाईल आहे ना माझा, तर त्यामध्ये ना सर्व लहानपणीचे फोटो आहे परीचे, बेलाचे, तर खरंच खूप खूप ते बघून भारी वाटतं. तर आता ही जी पालक आहे ना तुम्हाला दाखवते पुन्हा. तर आता ही पालक काय करते मी एकदम बारीक चिरून घेते आता, कारण की आपल्याला वड्या करायच्या आहे ना, तर एकदम बारीक चिरायची आहे. आणि पूर्ण चिरून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघ पालक तर आहे ना बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्ये आता आपल्याला ओवा टाकायचा आहे. यामध्ये थोडेसे तीळ पण ॲड करते मी, कारण की याच्या वड्यामध्ये ना आतमध्ये तीळ असेल ना तर मग छान लागते. आता ही जी पेस्ट आहे ती ॲड करायची आहे आपल्याला. आता यामध्ये मी ना बेसन पीठ ॲड करते. यामध्ये तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी, आता मी काय करणार आहे, बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ ॲड करणार आहे. कोणी कोणी नुसतं बेसन ॲड करतं, कोणी कोणी बाजरीचं, मी बाजरीचं पीठ पण ॲड करते तांदळाच्या पिठाच्या ऐवजी. पण तांदळाच्या पिठामुळे काय होतं, वड्या ना त्या खूप कुरकुरीत होतात. थोडं तांदळाचं पीठ आणि ही जी पेस्ट आहे ना ते आता यामध्ये मिक्स करू. आणि पाण्याची गरज पडली ना तर याच्यामध्ये थोडंसं ना वाटण असतं तर त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण यामध्ये मिक्स करू शकतो. आता हे वड्या करून घेऊ, 2 होतील चांगल्या. आणि हे स्टीमर पण साईडला ठेवलेलं आहे मी. आणि घरच्यांना आपण थोडंसं वेगळं बनवलं तर आवडतंच खायला. स्टीमरमध्ये तर मी आता हे वड्या ठेवलेले आहे, 15 मिनटं मी ठेवणार आहे, त्यानंतर आपण बघूया. हे बघा 15 मिनटं झालेले आहे आणि वड्या शिजलेल्या आहेत.
आता हे गार व्हायला ठेवू. आणि हा इंद्रायणी राईस आहे, मला असं वाटतं संपला आहे, पण एका डब्यामध्ये मी ठेवला होता आणि मी आता जस्ट चेक करत होते तर मला हा दिसला आता इंद्रायणी राईस. आता इंद्रायणी राईसची मी ना मुगाची खिचडी बनवणार आहे आणि खूप सिम्पल आणि खूप टेस्टी लागते ती. आणि त्याच्यासोबत हे पालकाच्या वड्या आहे बघा. आणि अशा पद्धतीने भरपूर जण बनवत असतील, पण भरपूर जणांना माझ्या रेसिपीजसुद्धा आवडतात, तर त्यामुळे मग मी या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. अशा पद्धतीने सुद्धा पालकाच्या वड्या आपण बनवू शकतो. काही काही लोकांना पालक आवडत नाही, बरेचसे लोक आहेत ज्यांना पालक नाही आवडत, तर मग अशा पद्धतीने तुम्ही मग पालक वड्या बनवू शकतात. आणि असं जर बनवलं ना तर खरं सांगते मी, गॅरंटी देते, सारखे सारखे बनवून खाल तुम्ही. जस्ट वड्या मी कट केल्या, तुम्ही बघू शकता इतक्या मस्त कट होत आहे ना. अजून तर मी फ्राय अजून तर मी फ्राय करते, पण इतक्या कुरकुरीत झालेल्या आहे ना, असं बघून तर असं वाटतं कोथिंबीर वडीच आहे, पण अशा क्रिस्पी झालेल्या आहे ना. चला टेस्ट करून दाखवते. आता तर करते मी, अजून मला कंट्रोल होत नाही, खाऊन बघते. आणि इतक्या क्रिस्पी झालेल्या आहे ना मस्त. परी कम ट्राय कर, तर मी चिमणी बंद करते, इथे ट्राय कर, तिथे या साईडला ट्राय कर. इतक्या कुरकुरे, इतक्या असं टेस्टी झालेलं आहे ना. कसं झालं? भारी ना? परीला तर आवडतातच होता ना.
आणि खोकला आल्यानंतर ते औषध देऊ लागत.
खोकला आला? बरं ठीक आहे, आपण औषध देऊ. थोडासा हलका असा खोकला येतोय परीला. चला
जेव्हा मी
हा घे ना बाबू, घे ना, अजून आहे भरपूर. आवडलं का? गार्डनमध्ये मी जस्ट आता उभे राहते 2-3 मिनटं. आणि बघा लाईट लावलेली आहे गार्डनमध्ये आणि किती शांत शांत आहे बघा. आणि हलकीशी तुम्हाला ही वाफ दिसत असेल, थंडी बघा. <laughs> इथे पण एकदम अंधार. जेवण झालं आणि वड्या तर तुम्हाला सांगितलं एकदम मस्त झाल्या होत्या. आणि आता बेल आता ऑलरेडी झोपलेली आहे, बेल आता झोपली आहे, दमली होती खूप. आणि परी पण आता थोडा वेळ झोपायला जाणार आणि नंतर मग मी व्हिडिओ एडिट करायला बसणार. आणि माझ्या व्हिडिओ म्हणजे मी व्हिडिओमध्ये काय करते, मोस्टली ज्यांचे जे प्रश्न असतात ना तर मी त्यामध्येच त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करते. म्हणजे कसं भरपूर जणांचे कदाचित त्यांना ते प्रश्न असू शकतात का 10वीनंतर काय केलं पाहिजे मुलांनी, 12वीनंतर काय केलं पाहिजे. तर मग इथे ज्या गोष्टीचा अनुभव असतो तर त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.